रसिक मित्र, नमस्कार. आज एक छोटीशी बोधकथा मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. मी दत्ता सरदेशमुख. ही कथा एका अनामिक लेखकाची आहे. कथेचं शीर्षक आहे राजा आणि नोकर. एका राजाच्या दरबारात एक माणूस नोकरी मागायला आला. त्याला विचारलं, तुझं कौशल्य काय आहे? तर तो म्हणाला, महाराज, माणूस असो किंवा प्राणी, त्याच्या चेहऱ्याकडे बघून मी त्याच्याबद्दल सगळं काही सांगू शकतो. राजा खुश झाला आणि त्याला आपल्या घोड्यांच्या तबेल्याचा प्रमुख त्यानं बनवलं. काही दिवसांनी राजानं त्याला आपल्या सगळ्यात आवडत्या आणि महागड्या घोड्याबद्दल विचारलं. तो म्हणाला, महाराज, हा घोडा शुद्ध वंशाचा नाही. राजा चकित झाला. त्यानं जंगलातून त्या घोड्याला वाढवणाऱ्या माणसाला बोलावलं. तो म्हणाला, घोडा वंशाचा तर आहे, पण तो जन्मल्यानंतर त्याची आई मेली, म्हणून त्याला गाईचं दूध पाजून वाढवलं गेलं. राजानं त्या नोकराला विचारलं, तुला कसं कळलं की हा घोडा शुद्ध नाही? नोकर म्हणाला, हा जेव्हा गवत खातो तेव्हा गाईसारखी मान खाली घालतो, पण शुद्ध वंशाचा घोडा गवत तोंडात घेऊन मान वर करून खातो. राजा त्याच्या हुशारीवर खुश झाला आणि त्याला बक्षीस म्हणून धान्य, तूप, कोंबड्या आणि भरपूर शेळ्या राजानं पाठवल्या. आता त्याला राणीच्या महालात कामावर ठेवण्यात आलं. काही दिवसांनी राजानं त्याला राणीबद्दल विचारलं. तो म्हणाला, राणीचे ढंग राणीसारखे आहेत, पण क्षमा करा महाराज, पण ती जन्मानं राजघराण्यातली नाही. नोकराचं हे बोलणं ऐकून राजा हादरला. त्यांना सासूला बोलावलं. सासू म्हणाली, खरं सांगायचं तर तुझ्या पित्यानं आमच्या मुलीच्या जन्मावरच लग्न ठरवलं होतं, पण आमची मुलगी सहा महिन्यातच मेली. राजघराण्याशी नातं ठेवण्यासाठी आम्ही दुसऱ्या बाळाला आमचं मूल म्हणून वाढवलं. राजा पुन्हा नोकराला विचारतो, तुला हे कसं समजलं? नोकर म्हणतो, राणीचा नोकरांशी वागण्याचा ढंग हा सामान्य आणि उद्धट आहे. खऱ्या राजघराण्यातल्या व्यक्तीचं वागणं खूप सुसंस्कृत असतं, जे राणीमध्ये दिसत नाही. राजा पुन्हा खुश झाला आणि पुन्हा त्याला भरपूर बक्षीस दिलं, शेळ्या, मेंढ्या, धान्य, आणि त्याला आता दरबारात नेमलं. काही काळानंतर राजानं त्याला बोलावून विचारलं, माझ्याबद्दल सांग, मी कसा आहे? नोकर म्हणाला, माझे प्राण वाचतील अशी खात्री द्या तर सांगतो. राजाने त्याला वचन दिलं. तेव्हा तो नोकर म्हणाला, महाराज, ना तुम्ही राजपुत्र आहात ना तुमचं वागणं राजासारखं आहे. राजा रागावला, पण त्यानं जीव वाचवायचं वचन दिलं होतं. राजा थेट आपल्या आईकडे गेला. आई म्हणाली, हे खरं आहे, तू एका मेंढपाळाचा मुलगा आहेस. आमचं स्वतःचं मूल नव्हतं म्हणून तुला दत्तक घेतलं आणि वाढवलं. राजा पुन्हा त्या नोकराला बोलावतो आणि विचारतो, तुला हे कसं कळलं? नोकर म्हणतो, जेव्हा राजा बक्षीस देतो तेव्हा तो हिरे, मोती आणि रत्न देतो, पण तुम्ही तुम्ही धान्य, शेळ्या, मेंढ्या आणि अन्न देत असता. हे राजघराण्याचं नव्हे तर मेंढपाळाच्या मुलाचं वागणं आहे. राजा आणि नोकर ही बोधकथा आपण ऐकलीत. या कथेचं अभिकथन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय अनामिक लेखकाला मी समर्पित करतो. ते आपण मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six.